मला जायचं होतं शिवाजीनगरमध्ये, पण दुरून न जाता म्हटलं आपल्या शॉर्टकट रस्त्यानं जाऊ. शॉर्टकट रस्ता म्हणजे हा आमचा शेगावचा दादरा. हे आहे शेगावचं रेल्वे स्टेशन. आज लय शांत शांत वातावरण होतं. आईला विचारलं तर आई म्हणे आज गणपती विसर्जन आहे. म्हटलं गणपती विसर्जन आणि रेल्वे ट्रॅकचा काय संबंध? आई म्हणे शिल्लकपणा करत नको जाऊ, जेवढं सांगितलं तेवढं ऐकत जाय. स्टेशन इतकं शांत होतं की मला भीती वाटत होती. आईला म्हटलं घरी चालतं काय? आई म्हणे तुले पाहूनच चार लोकाले अटॅक येईन, कायले भीती वाटू देतं. स्टेशनवर कोणी नव्हतं म्हणून व्लॉग काढायचा आनंदही मी घेऊन घेतला होता. आई म्हणे पुढे चाल, मग मी तुला रेल्वे क्वार्टर दाखवतो. हे पाय म्हणे रेल्वे क्वार्टर किती खंडर झालं. पुढे गेलो तर काय, एक आबाजी मस्त त्याच्या नातवासोबत खेळत होती. मग लहानपणीची आठवणही जागी झाली. म्हटलं आपणही असंच आपल्या आबाजीसोबत खेळत होतो. पुढे गेलो तर आम्हाला दिसलं रेल्वेचं हॉस्पिटल. या रेल्वे हॉस्पिटलमध्ये सामान्य माणसाला प्रवेश घेता येत नाही. जो रेल्वेत कर्मचारी असेल त्याच्याच घरच्याले याचा लाभ घेता येते. रस्ता पुढे सामसूम होता. आई म्हणे पटापटा चाल. आणि पुढे गेल्यावर आम्हाला एक मस्त एक बंगला दिसला, पण तो अति खंडर झालेला होता. मिनी व्लॉगमध्ये जास्त काही माहिती देऊ शकत नाही, म्हणून थोडासाच व्हिडिओ काढला आणि अपलोड केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू मग आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.